अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा ह्या निवडण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे आणि त्याच्यातल्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. त्यावेळेस इथल्या तमाम जनतेला मला विनंती करायची की सर्व जाती धर्माच्या लोकांनी अतिशय उद्याच्या काळामध्ये जे खासदार म्हणून तुमच्या पुढे उभे राहणार आहेत त्यांना प्रचंड मताधिक्याने आपण विजयी करा. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष योग्य पद्धतीचाच निर्णय घेईल. तुमच्या मनामध्ये असणाराच निर्णय हा राष्ट्रीय अध्यक्ष यांना त्यांनी माझ्याकडनं घेतला जाईल, हा शब्द देखील मी तुम्हाला या निमित्तानं देतो.
त्याच्या संदर्भामध्ये आमच्या वरिष्ठांशी सगळ्यांशी चर्चा झाली. एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही सगळे बसलो होतो. देवेंद्रजींनी रवींद्र चव्हाण साहेबांना जे काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत. चंद्रशेखर बावनकुळेंनी पण ह्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आम्हाला देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायचं आहे आणि हे पंतप्रधानपद मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना जास्तीत जास्त महाराष्ट्रातनं जागा लोकसभेच्या महायुतीच्या कशा जातील ह्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याच्याबद्दलचं आम्ही सगळे काम करतो आहे. त्याच्यामुळं वरिष्ठ पातळीवर सगळ्या गोष्टी नीटपणे चाललेल्या आहेत आणि खाली कुठं काही स घडत असेल तर तिथंही समजावून सांगून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल. प्रत्येकाचा मान सन्मान हा सांभाळला जाईल आणि त्याच्यातून चांगलं कसं घडेल ह्याबद्दलचं काम आमच्या प्रत्येकाकडनं होईल.
दादा, रायगडच्या जागेसाठी आग्रह असेल का राष्ट्रवादीचा?
मी तुम्हाला सांगितलं ना, आत्ता माझं भाषण ऐकलं नाही का तुम्ही? काय आता सगळं.